राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त समाजात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल महाराष्ट्र न्यूज वन 24 तास न्यूज चॅनलचे मुख्य संपादक श्री उपचंद लालासो शेलार यांना भारतीय स्वयंसेवी महासंघ या संस्थेच्या वतीनं दिल्ली येथील महाराष्ट्र सदनच्या सभागृह बेस्ट एडिटर अँड जर्नलिस्ट अवॉर्ड 2024 या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित केले आहे. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अमरावती विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर SN Pathan आदी मान्यवर उपस्थित होते. भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघाच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या घटकांचा सन्मान करते. ही संस्था मागील 10 वर्षांपासून अविरतपणे सामाजिक क्षेत्रात काम करते. यावर्षी संस्थेनं बेस्ट एडिटर अँड जर्नलिस्ट अवॉर्ड श्री उपचंद शेलार यांना प्रदान केलाय. दिल्ली येथील महाराष्ट्र सदन नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रशस्ती पत्रक देऊन गौरवले. कार्यक्रमाचे आयोजन महासंघाचे अध्यक्ष प्रोफेसर गोरख साठे यांनी केले होते. कार्यक्रमाचं उद्घाटक रामदास आठवले यांनी पुरस्कार्थी व्यक्तींचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. पत्रकारिता क्षेत्राच्या माध्यमातून लोकांना स्वयंरोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होईल याविषयीची सर्व संकल्पना मीडियाच्या माध्यमातून राबवत या सामाजिक कार्याची आपणास आवड असून यापुढेही सामाजिक कार्यात सहभाग वाढवला जाईल, असे श्री उपचंद शेलार यांनी यावेळी सांगितले आहे. Bureau report, Jansatta Marathi news.